चला नमस्कार. बघा, पोलीस पाटील भरतीची जाहिरात तुमच्या आज येणार आहे. पोलीस पाटील भरती दोन हजार पंचवीस. चला सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहूया. तत्पूर्वी चॅनल नवीन आहेत, अजून सबस्क्राईब नसेल केलं तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन प्रेस करा. ठीक आहे, चला बघूया. पोलीस पाटील भरती दोन हजार पंचवीस जाहिरात तुमची प्रसिद्ध आजपासून होणार आहे. तुम्हाला एज्युकेशन काय तर दहावी पास असाल तरच तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. त्याचा अभ्यासक्रम काय असणार, याची मुलाखत काय असणार आहे आणि तुमचं गावात राहून तुम्हाला जे पेमेंट आहे कितीपर्यंत तुम्हाला पेमेंट मिळणार आहे, एक पंधरा हजारापर्यंत त्याचं वेतन आहे. कोणाचं? पोलीस पाटलाचं वेतन एक पंधरा हजारापर्यंत आहे. ओके, चलो चलो पटपट लाईव्ह येऊन जा. ओके चलो. हा, आता कुठल्या जिल्ह्यातले जे सगळे सांगतात, सगळ्या महाराष्ट्रातील जाहिरात येणार आहे का? तर सगळ्या महाराष्ट्रातील या जाहिराती लवकरच येणार आहेत. तर आज जी जाहिरात आहे साधारणतः आजपासून एक सोळा तारखेपर्यंत जाहिरात येणार आहे. तर पोलीस पाटील भरती संदर्भामध्ये आपण महत्वाची माहिती या ठिकाणी पाहूया. ओके चल तर बघूया पोलीस पाटील भरतीच्या दहावी पास आहे. बघा, इयत्ता दहावी पास किती टक्के असू द्या तुम्हाला, पस्तीस टक्के असेल तरी चालतं, पण काय तुमची दहावी पास असावी तर तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे. त्याच्यानंतर तुमचं वय हे पंचवीस वर्षापासून ते पंचेचाळीस चाळीस वर्षापर्यंत पाहिजे. पंचवीस ते चाळीस वर्षे हे तुमचं वय पाहिजे असेल तरच तुम्हाला फॉर्म भरता. नंबर एक, तुमची दहावी पास असावी. नंबर दोन, तुमचं वय हे कितीपर्यंत पाहिजे, एक पंचवीस वर्षापासून ते चाळीस वर्षापर्यंत तुमचं वय पाहिजे तरच तुम्हाला फॉर्म भरता येतो. घेतो मी एक लाईव्ह येऊन जा पटापट, मी शेअर करा सगळ्यांना व्हिडिओ. घेतो मी, दोन मिनिटं वेट करा. ठीक आहे, चलो. हा, कुठली आजच जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, घेतो मी, शेअर करतो एक सेकंद. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन त्याची लिंक दिलेली आहे, सगळ्यांनी जॉईन करून घ्या. गावात राहून तुम्हाला त्या ठिकाणी पंधरा हजार रुपये सरकार पेमेंट देणार आहे, वेतन देणार आहे. ओके चला बघूया, याचा सिलेबस सगळं बघतोय मी. तत्पूर्वी तुमची काय जाहिरात येणार आहे कशा प्रकारे, तर बघा, जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर. ठीक आहे, परिपत्रक तुमचं तीस सहाला आलेलं आहे, तीस जूनचं परिपत्रक आहे. याच्यामध्ये विविध टप्पे दिलेले आहेत. चार सात दोन हजार पंचवीस पर्यंत रिक्त पदाची माहिती मागवलेली, बिंदू नावाली केली जाणार आहे.
एक तेवीस जुलै एकतीस जुलै पर्यंत गावानिहाय तुमचं आरक्षण निश्चित केलं जाणार आहे. आता ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जेवढे कुठले तालुके आहेत त्या सगळ्यांना इथं फॉर्म भरता येणार आहे. ठीक आहे, तुम्ही जर पाहिलं असेल तर गावनिहाय आरक्षण निश्चित करायचा तारीख जी होती ते तेवीस ते एकतीस जुलै याच्या छत्रपती संभाजीनगर याच्या अगोदर तुमची जाहिरात आली होती जालना जिल्ह्याची, परंतु जालना जिल्ह्याची जा जी जाहिरात आहे ती याच कारणामुळे लखडलेली. कुठलं गावनिहाय आरक्षण निश्चित करणे हे जे होतं त्या आरक्षणासंदर्भामध्ये जालन्याची जाहिरात सध्याच्या घडीला म्हणता येईल ती पोस्टपोन झाली पण म्हणता येणार आहे, कारण त्याच्यावर अजून कुठला निर्णय झाला नाहीये. तर कधी येणार आहे तर जालन्यावाल्याला थोडा वेळ लागेल, परंतु छत्रपती संभाजीनगरवाल्यांची जी काही जाहिरात तुमची प्रसिद्ध होणार आहे तर शक्यतो तुमची आजपासून जाहिरात जी प्रसिद्ध होण्याचा त्यांनी तारीख दिलेली आहे याच दिवसामध्ये तुमची जाहिरात होणार आहे. छत्रपती संभाजीनगर तुमची पोस्टपोन होणार नाही, लक्षात ठेवा. तुमची एक्झाम होणार आहे याच तारखेला होणार आहे. बघा जाहिरात प्रसिद्ध तुमची आज एक ऑगस्ट पासून ते सोळा ऑगस्ट पर्यंतच होणार आहे. आज जाहिरात तुमची प्रसिद्ध होईल, जर आज नाही झाली तर तुमची सोळा तारखेपर्यंत कधीही जाहिरात येणार आहे. त्याच्यासोबत तुमचं अर्ज जी सुरुवात होणार आहे एक वीस ऑगस्टला तुम्हाला अर्ज सुरुवात होणार आहे आणि अठ्ठावीस ऑगस्ट पर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे छत्रपती संभाजीनगरवाले. त्याच्यानंतर अर्जाची छाननी करून अर्जदारांना प्रवेश पत्र पाठवले जाणार आहे. तुमचे अर्ज चेक केले जाणार आहेत, बरोबर भरले आहेत का, दहावी पास वालेचा आहे का, वयवर्ष पंचवीस ते चाळीस पर्यंतचा आहे का. आणि मग एकोणतीस ऑगस्ट पंचवीस ते आठ सप्टेंबर पर्यंत तुमचं हॉल तिकीट येणार आहे, ऑनलाईन हॉल तिकीट काढायचंय आणि तुमची लेखी परीक्षा घेतली जाणार आहे बारा सप्टेंबर या दिवशी तुमची लेखी परीक्षा असणार आहे. त्यामुळे बारा सप्टेंबर टार्गेट ठेवून ज्यांना कोणाला पोलीस पाटील भरतीची बॅच करायची असेल तर आपली बॅच पोलीस पाटीलची सुरू झालेली आहे, अनेक जणांनी बॅच घेतलेली आहे. ठीक आहे, आणि पात्र उमेदवार, आता हे तुमची लेखी परीक्षा दिली तर ऐंशी मार्काची तुमची लेखी परीक्षा असते. त्या लेखी परीक्षेमध्ये ज्यांना जास्त मार्क असतील अशांना तोंडीसारखी म्हणजे मुलाखतीसाठी बोलवलं जातं. आणि तुमची मुलाखत बघा, पात्र उमेदवारांची तोंडी परीक्षा ज्याला आपण मुलाखती म्हणतो हे घेणे आणि अंतिम उमेदवाराची यादी प्रसिद्ध करणे. तेवीस सप्टेंबरला तुमची अंतिम यादी जाहीर होईल, तिथं कळन की कोण पोलीस पाटील भरतीसाठी कुठल्या गावातून कोणाची निवड झालेली आहे. तर हे ऐंशी आणि तुमचे इंटरव्ह्यूचे वीस असे तुमचे टोटल शंभर मार्काची पोलीस पाटील भरती असणार आहे. तर तुम्हाला कोणाला पोलीस पाटीलची बॅच घ्यायची असेल तर लक्षात ठेवा, हा पोलीस पाटील भरती एकूण किती आहेत, पात्र उमेदवार नियुक्तीपत्र म्हणजे तुम्हाला एकोणतीस सप्टेंबरला नियुक्तीपत्र डायरेक्ट पोलीस पाटील भरतीचं दिलं जाणार आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये जर पाहिलं असेल तर छत्रपती संभाजीनगर, पैठण, फुलंब्री, वैजापूर, गंगापूर, सिल्लोड, कन्नड यांना या ठिकाणी या परिपत्रकामध्ये तुमच्या ज्या रिक्त जागा आहेत त्या कळवल्या जाणार आहेत. आणि इथं जर पाहिलं असेल तर पोलीस पाटील भरतीच्या संदर्भामध्ये बघा, दिसतंय. ज्यांना कोणाला बॅच घ्यायची नऊशे नव्वद रुपये बॅचची फीस आहे फक्त. या बॅच मध्ये तुमचं टार्गेट, तुमची जे एक्झाम आहे तोपर्यंत, त्याच्या अगोदर तुम्हाला पंधरा दिवस सगळा सिलेबस कव्हर केला जाणार आहे, त्याच्या बाहेरचा एकही प्रश्न जाणार. नऊशे नव्वद रुपये तुमच्या पोलीस पाटील भरतीची बॅचची फीस ठेवलेली आहे. हा आपला नंबर आहे पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट, याला व्हॉट्सअप तुम्ही करू शकता. ठीक आहे, हाय करा, तुमचा जिल्हा टाका आणि पोलीस पाटील भरती म्हणून टाका, तुम्हाला तिथं माहिती दिली जाणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर वरती घेऊया आणि याच्यामध्ये पोलीस पाटील भरतीमध्ये तुम्हाला काय भेटणार आहे, तर आजपर्यंत जेवढ्या जिल्ह्याच्या पोलीस पाटील भरती झाल्या ते सगळे पेपर तुम्हाला व्हॉट्सअपला मिळतील, त्याचं विश्लेषण सुद्धा मिळेल, त्याच्यासोबत तुम्हाला नोट्स मिळाले आणि तुम्हाला जे काही महत्वाचे व्हिडिओ आहेत ते आपल्या चॅनलवरती या बॅच मध्ये पाहायला मिळतील. ओके, आता या पोलीस पाटील साठी बघा कोण कोण फॉर्म भरू शकतो बघा, लक्षात ठेवा. पोलीस पाटील भरती, आता फॉर्म फॉर्म कोण भरू शकतो? फॉर्म नंबर एक, तुमचं वय किती आहे, तुमचं वय, ठीक आहे, बघा तुमचं वय किती आहे पोलीस पाटील भरतीसाठी, तुमचं वय त्या ठिकाणी कमीत कमी पंचवीस वर्ष किती पाहिजे, ज्यांचं कमीत कमी पंचवीस वर्ष पूर्ण आहे, पंचवीस वर्ष काय पाहिजे, पूर्ण पाहिजे, पंचवीस वर्ष पूर्ण असेल असाच जो काही कॅन्डिडेट असेल ज्याला फॉर्म भरायचा पोलीस पाटीलचा, तर पंचवीस वर्ष पूर्ण असेल तरच तुम्ही फॉर्म भरू शकता, अन्यथा भरता येणार नाही. त्याच्यासोबत तुमचं जास्तीत जास्त जे वय आहे बघा, जास्तीत जास्त किती वयापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता, जास्तीत जास्त तुमचं वय किती, तर चाळीस वर्ष. ठीक आहे, पण चाळीस वर्ष पूर्ण नाही, चाळीस वर्ष पूर्ण नाही, तुम्ही चाळीस वर्षामध्ये असावा. ठीक आहे, एकोणचाळीस वर्ष तुम्हाला नऊ महिने, दहा महिने, अकरा महिने असतील, ठीक आहे, काही दिवस असतील, पण पूर्ण चाळीस वर्ष कंप्लीट नसावं, म्हणजे चाळीस वर्ष, ठीक आहे, आणि एक दिवस जरी असेल, चाळीस वर्ष एक दिवस, बघा चाळीस वर्ष आणि एक दिवस जरी असाल तरी तुम्ही या पोलीस पाटील भरतीसाठी पात्र नाहीत. पंचवीस ते चाळीस ही वयाची अट आहे. आता तुमचा सिलेबस जर विचार केला तर इथं पोलीस पाटील भरतीचा सिलेबस काय असतो तर बघा, बघा या सिलेबस मध्ये तुमचा अभ्यासक्रम जो आहे पोलीस पाटील भरतीचा, हा अभ्यासक्रम काय असतो, तर साधारणतः तुम्हाला आतापर्यंत काही जिल्ह्यामध्ये तुम्हाला मराठी विचारले, पण सरासरी मराठी तुम्हाला नाहीये, पण काही जिल्ह्यामध्ये तुम्हाला मराठी विचारले. ठीक आहे, काही जिल्ह्यात मराठीचे प्रश्न काही विचारले, पण मराठीमध्ये तुम्हाला काय विचारले त्यांनी, तर म्हणी असतील, वाक्प्रचार असतील, समानार्थी शब्द असतील, विरुद्धार्थी शब्द असतील, असे काही तुम्हाला प्रश्न त्या विचारलेले आहेत, काही व्याकरणचे प्रश्न ते मी घेतोय. ठीक आहे, पण सरासरी ह्या मराठीवर काही जिल्ह्यामध्ये प्रश्न विचारलेले नाहीयेत. मग काही जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त कशावर सिलेबस तुमचा आहे, तर तुमच्या सिलेबस मध्ये आहे सामान्य ज्ञान. काय आहे? सामान्य ज्ञान.
त्यात तुमचा जो जिल्हा आहे त्या ज्या जिल्ह्यातून तुम्ही फॉर्म भरणार त्या जिल्ह्यावर साधारणतः जे तुम्हाला ऐंशी प्रश्न विचारणार या सामान्य ज्ञानमध्ये, आणि सामान्य ज्ञान ऐंशी नाहीत याच्यात आहेत सामान्य ज्ञान आहे, त्याच्यानंतर तुमचं मॅथ आणि बुद्धिमत्ता, मॅथ आणि रिझनिंग जी तुम्हाला विचारणार आहे, ठीक आहे, मॅथ आणि रिझनिंग मिळून मग तुम्हाला हे ऐंशी मार्क आहेत. त्यात सामान्य ज्ञानमध्ये तुमचे साधारणतः जिल्ह्या रिलेटेड पंधरा प्रश्न आहेत. पंधरा प्रश्न कशाचे, तुम्ही ज्या जिल्ह्यातून फॉर्म भरणार त्या जिल्ह्यावर साधारणतः एक पंधरा ते वीस प्रश्न विचारतात. आणि मॅथ मॅथ आणि रिझनिंगचे साधारणतः एक वीस वीस बावीस प्रश्न असतात आणि बाकी तुमचं जनरल असतं त्या जिल्ह्या रिलेटेड एक पंधरा एक प्रश्न तुम्हाला विचारतात. ही सगळी आपली बॅच सुरू झालेली आहे. आपला नंबर दिलेला आहे, तुम्हाला जर पोलीस भरतीची बॅच जॉईन करायची असेल तर फीस नऊशे नव्वद रुपये आहे आणि या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करू शकता nine five five two six two nine five six three हा जो नंबर आहे या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, किंवा व्हॉट्सअपला हाय पाठवा, पोलीस पाटील भरती तुमचा जिल्हा पाठवा. ठीक आहे, आणि पेमेंट झाल्याच्या नंतर तुम्हाला जे काय आतापर्यंत पोलीस भरतीच्या ज्या काय प्रश्नपत्रिका झाल्या व्हॉट्सअपला मिळतील त्याचे उत्तर सुद्धा असणार आहेत, तुम्हाला नोट्स मिळेल आणि ती बॅच मध्ये सगळे तुम्हाला व्हिडिओ पाहता येतील. ठीक आहे, हा महत्वाचा व्हिडिओ आहे, पोलीस पाटील भरती करणाऱ्या सगळ्यांपर्यंत नक्की शेअर करून द्या आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटच्या माध्यमातून विचारा. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा. तर सर लातूरची कधी असणार आहे? बघा साधारणतः एक सप्टेंबर ऑक्टोबर पर्यंत महाराष्ट्राच्या जेवढ्या काही पोलीस पाटील भरती असतील, कोतवाल भरती असतील, ज्या राहिल्या आहेत, जिथं रिक्त जागा आहेत त्या सगळ्या भरती एक एक वन बाय वन होणार आहे. आता जालन्याची जाहिरात आली होती, पालघरची आलेली आहे, छत्रपती संभाजीनगरची आलेली आहे, तर होणार आहे सगळ्या जिल्ह्याचे एक एक होणार. ठीक आहे, चल नंबर दिलेला आहे, काही प्रश्न असतील तर तुम्ही या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, पोलीस पाटील भरती नऊशे नव्वद रुपये फीस ठेवलेली, हा नंबर आपला दिलेला आहे. ओके, चलो थांबतो.